या लाखो लोकांचा तुम्ही आशीर्वाद घ्या तळतळा देण्यावरती भाग नका पडू नमस्कार मित्रांनो गव्हर्नमेंटला मला या एकाच गोष्टीवरती बोलायचं आहे आज आमच्या महादेवीचा जो काही विषय किंवा गदारोळ कोर्टाच्या निर्णयानंतर तिला वन विभागामध्ये नेण्यासाठी जो काही गदारोळ इथं चालू आहे त्या गदारोळावरती मला एक गोष्ट बोलायची आहे की त्या सरकारला म्हणजे आपण ज्या सरकारला निवडून दिलं गेलं त्या सरकारला त्या वन विभागाला आणि त्या कुटुंबाला ही गोष्ट लक्षात यायला हवी जो काही इथून विरोध चाललाय तो कोणत्याही आर्थिक फायद्यासाठी किंवा आर्थिक गोष्टीसाठी नसून हा भावनिक विषय आहे लोकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत की तुम्ही काय करताय जिला आम्ही महादेवीचा दर्जा दिला तिच्याकडे बघताना आम्ही एका आदरानं एका श्रद्धेनं एका भावनेनं आणि आमच्या मनात अंतकरणापासून आलेल्या प्रेमानं आम्ही पाहिलं आज तिला तुम्ही वन विभागामध्ये नेताय माणसात वाढलेली आहे ती माणसांच्या प्रेमांचा माणसांच्या प्रेमाची भूकेली आहे ती त्याच्यात वाढ तिची झालेली आहे आणि तिच्या प्रेमात तिच्या छत्रछायेखाली तिच्या आशीर्वादाखाली तिच्या सोबत तिच्या आनंदात तिच्या दुःखात इथे लोक लहानाचे मोठे झाले गेली कित्येक वर्ष आज सांगली विभाग कोल्हापूर कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा कर्नाटक बाउंड्री ह्या तीन अशा अवतीभवती तिच्या सगळा जो काही लोकांचा प्रवाह वर्दळ आहे ना ही फक्त आणि फक्त प्रेमा पुटे। लाखो लोकांचा जनसमुदाय तुमच्या समोर तुमच्या विरोधात उभं राहायला तयार होतं याच कारण आहे प्रेम भावना आणि तिच्यावर असलेली काळजीची आपुलकी तर या लाखो लाखो लोकांचा विचार करा त्यांच्या भावनेचा विचार करा त्यांच्या भावनेची आदर करा आणि ती द्या परत त्यांना खूप लोकांच्या भावना दुखावल्यात म्हणजे मला डीएम मध्ये हो ना हजारो लोकांनी मेसेज केला की काहीतरी त्याच्यावरती पर्याय असायला हवा तुम्ही बोला लोकांना बोलण्यासाठी प्रवृत्त करा पण मी बोलण्यासाठी प्रवृत्त करण्यापेक्षा आहे ना तुम्ही नेहलायत ना त्या पाठीमागचं कारण जे पण असू द्या पण या हजारो लाखो लोकांच्या भावनांचा विचार करून तिला परत द्या सांगणं एवढंच आहे या लाखो लोकांचा तुम्ही आशीर्वाद घ्या तळतळाट देण्यावरती भाग नका पडू